नमस्कार मंडळी, vyasanacha podcast या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं मी रीमा अमरापूरकर मनापासून स्वागत करते. vyasanmukti ही एक चळवळ आहे आणि त्याच्यामध्ये परिवाराचा खूप मोठा सहभाग असतो. जेव्हा आपल्या परिवारातली एखादी व्यक्ती व्यसनाधीन होते तेव्हा जसा परिवार त्या व्यक्तीला मदत करू शकतो, तसंच मदतीला काउन्सिलर्स आणि vyasanmukti संस्थाही असतात. त्याच्याचसाठी हा पॉडकास्ट आपल्यासाठी घेऊन आलेला आहे muktangan vyasanmukti kendra आणि ज्यांच्या मदतीमुळे आम्ही हा पॉडकास्ट करू शकलोय ते आहेत नॅनो मॅग टेक्नॉलॉजीज. तर मागच्या भागामध्ये आपण बोलत होतो की आपलं कुटुंब हा एक खूप महत्त्वाचा घटक असतो जेव्हा एखादी व्यसनी व्यक्ती व्यसनातून जात असते त्यावेळेला. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा घटक असतो ते त्या व्यक्तीचा लाईफ पार्टनर. तर हे मान्य आहे की बायकांमध्ये सुद्धा व्यसन आहे, पण आपल्या समाजामध्ये तरी सध्या पुरुषांमधलं व्यसन हे खूप जास्त प्रमाणात आहे. तर आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि त्याच्याबद्दल आपल्याशी बोलायला मुक्ता पुणतांबेकर, संचालक muktangan vyasanmukti kendra आलेले आहेत. Hi Mukta.
Hi Reema.
Hi. So Mukta, मी आत्ता जसं सांगितलं तसं की ज्या वेळेला घरातला कर्ता पुरुष हा व्यसनाधीन होतो त्यावेळेला त्याची जी सहचरी किंवा त्याची जी लाईफ पार्टनर असते, एक तर तिच्यावर काय काय परिणाम होतात आणि दुसरं की ते तिने कसं हँडल करावं.
एखाद्या स्त्रीला जेव्हा हे लक्षात येतं की तिच्या पतीचं व्यसन वाढायला लागलेलं आहे किंवा खूप वाढलेलं आहे, तर तिच्यासाठी हा खूपच घाबरवून टाकणारा अनुभव असतो. आणि बरेचदा आपल्याकडे असं दिसतं की घरामध्ये जर का तरुण मुलगा व्यसन करत असेल तर घरातल्या लोकांना असं वाटतं की त्याचं लग्न करून टाकूया, लग्न केलं तर त्याला जरा जबाबदारीची जाणीव येईल आणि तो व्यसन करणार नाही. आणि मग जी होणारी पत्नी असते तिला याची काहीच कल्पना दिली जात नाही त्याच्या addiction बद्दल आणि त्याचं लग्न करून दिलं जातं. काही दिवस चांगले जातात, पण कधी ना कधीतरी ते पूर्वीचं व्यसन वरती येतंच आणि मग तिच्या लक्षात येतं की आपला नवरा हा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. तर ती खूप घाबरते, ती चिडते आणि मग ती घरातल्या लोकांना सांगते की मला फसवून तुम्ही लग्न केलंय. आणि घरातले लोक हे तिला दोष देतात की तो लग्नाच्या आधी इतका प्यायचा नाही, तू त्याला खूप बोलतेस ना, तर तुझ्यामुळे तो पितो. आणि उलटं पण बघितलंय हां, एखादी पत्नी असते तिचा स्वभाव एकदम शांत असतो, मग तिला असा दोष दिला जातो की तू त्याला काही बोलत नाहीस ना, तर तुझ्यामुळे तो पितो. तर घरातल्या लोकांची एक महत्त्वाची प्रतिक्रिया असते की तिला दोष देणं आणि त्याचा तिला जास्तच त्रास व्हायला लागतो.
त्यामुळे तिची चिडचिड होते आणि मग ती त्यांना म्हणते की तुम्हीच फसवून लग्न केलं, किंवा ती सासूला दोष देते की तुम्ही संस्कार बरोबर केले नाहीत, तुम्ही त्याचे खूप लाड केले म्हणून तो बिघडला. आणि मग काय होतं, सासू सुनेचं भांडण होतं. ज्या घरामध्ये व्यसन आहे ना, त्या घरामध्ये सहसा असं दिसतं की पत्नी आणि तिचे सासरचे लोक यांचं जे नातं आहे ते खूप खराब होतं, कारण ते दोघंही एकमेकांना दोष देत राहतात. तर आमच्याकडे असे प्रॉब्लेम घेऊन जेव्हा लोकं येतात तेव्हा त्यांना पहिली गोष्ट आम्हाला सांगायला लागते की जेव्हा एखादा माणूस व्यसन करतो तेव्हा त्याच्या व्यसनासाठी फक्त तो स्वतःच जबाबदार असतो. त्याच्यासाठी त्याची पत्नी, आई, वडील इतकंच नाही तर त्याचे मित्रसुद्धा जबाबदार नसतात. तर ह्या गोष्टीचा स्वीकार घरातल्या लोकांनी केला पाहिजे.
बरोबर. पण आता आपला नवरा हा दारू पिऊन घरी येतो, त्याचे किती विविध पातळ्यांवर त्या बाईला त्रास होतो. सो सगळ्यात मोठी जबाबदारी ही असते जर मुलं असतील, कारण लग्नानंतर जर समजा त्याचं व्यसन वाढत गेलं असेल आणि जर मुलं असतील इन the equation, तर मग त्या बाईनी कशी प्रायोरिटी ठरवायची ग, की मुलं का नवरा का काय?
खूपच हे अवघड असतं आणि त्याच्यामुळे नैराश्याचा सामना त्यांना खूप करायला लागतो. अगदी अलीकडे ना एक अशीच पत्नी भेटायला आली होती मुक्तांगणमध्ये. ती जी आली होती ती कनिष्ठ मध्यम वर्गातली एक स्त्री होती आणि ती गृहिणी होती, नोकरी करत नव्हती. आणि मग हळूहळू त्या नवऱ्याचं व्यसन वाढत गेलं आणि तो घरी पैसे देईन असा झाला. मग हिला बाहेर पडून नोकरी बघायला लागली. खूप शिक्षण नव्हतं त्यामुळे पगार पण जास्ती नव्हता. मग नवऱ्याचं सगळं बघायचं, दोन लहान मुलं, त्यांची देखभाल करायची, परत पैसे कमवायला बाहेर जायचं, सासू सासऱ्यांची देखभाल करायची. ह्याच्यामध्ये ना तिला प्रचंड त्रास होत होता. मग ती बोलता बोलता तर मला म्हणाली की मला जर काही दोन छोटी मुलं नसती ना तर मी स्वतःला संपवूनच टाकलं असतं. त्यामुळे त्या नवऱ्याच्या ॲडिक्शनच्या आधी आम्हाला तिच्या डिप्रेशनसाठी तिला काउन्सिलिंग करावं लागलं.
पण मग मला हे सांग की आपल्या बायकोला असा डिप्रेशनचा त्रास होतोय वगैरे, त्याचा काही ह्या पेशंट्सवर परिणाम होतो का ग? म्हणजे पॉझिटिव्ह अर्थाने विचारते.
घरातले लोक जेव्हा शांत राहायला लागतात ना जरा, तेव्हा त्या रुग्णावरती ना पॉझिटिव्ह परिणाम होताना दिसतो. सुरुवातीला जनरली काय असतं की तो जेव्हा व्यसन करून घरी येतो तेव्हा ते आरडाओरडा करतात, घरात भांडण होतं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याची दारू उतरते तेव्हा त्याला ना एक कारण मिळतं की हे लोक असे वागतात ना म्हणूनच मी पितो. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही जरा शांत राहा. त्याचा उपयोग तो व्यसन सोडण्यासाठी होऊ शकतो. आम्ही काय सांगतो त्यांना की तो जेव्हा घरी येतो त्याला आरडाओरडा करू दे, काहीही बोलू दे, तुम्ही शांत राहा.
मग घरचे लोक काय म्हणतात की तो कसंही बोलतो, कसंही वागतो, आम्ही कसं शांत राहायचं.
मी तेच म्हणणार होते की ते मुद्दामून इन्स्टिगेट करत असतील.
मुद्दामून असं करतात ते, कारण त्यांना आवडत नाही ते शांत राहिलेले. मग टीव्हीत जोरात लावायचा किंवा ना पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतात. त्यांना माहिती असतं की पत्नी कितीही शांत असली तरी चारित्र्याचा विषय जेव्हा येतो तेव्हा कुठलीही पत्नी मग चिडणारच, कारण त्यावेळेला त्यांना हवं असतं की त्यांनी चिडावं, म्हणजे दुसऱ्या दिवशी व्यसन उतरल्यावर त्यांना पश्चाताप होत नाही, एक बहाणा त्यांना मिळत असतो. घरातल्या लोकांनी जर का ठरवलं की शांत राहायचं तर तो खूप वेळ आरडाओरडा करेल, त्यांना भडकवायचा प्रयत्न करेल, पण तरीही हे शांत राहिले तर त्याला जाऊन झोपायला लागेल. त्याच्यामुळे काय होईल, ही रात्र रात्र होणारी भांडणं टळतील, मुलांवरती होणारा परिणाम आपण वाचवू शकतो आणि हा फायदा तर होईलच की दुसऱ्या दिवशी त्याला पश्चाताप होईल आणि तो व्यसन सोडायला तयार होईल. फक्त आता मी जे सांगतेय ना ते असं नाहीये की त्याचे 2 दिवसात तुम्हाला रिझल्ट्स मिळतील, याला काही दिवस लागू शकतात. म्हणजे असं नाहीये की आज आपण शांत राहिलो की तो दुसऱ्या दिवशी तयार झाला, त्याला 1 महिना 2 महिने सुद्धा लागू शकतात. हा कालावधी प्रत्येकाच्या बाबतीत वेगळा असू शकतो, पण हाच एक चांगला उपाय आहे त्याला तयार करण्यासाठी. आपण भांडत राहिलो तर तो कधीही तयार होणार नाही, आपण शांत राहिलो तर तो कधी ना कधीतरी तयार होईल आणि जो बाकी आपण त्रास बघितला तो त्रास तरी आपल्याला होणार नाही.
सो बेसिकली मागच्या ह्याच्यात तू एक ब्रीदवाक्य आम्हाला दिलं होतं की शांत राहा, तेच इथेही कामी येतं. पण हे शांत राहणं मुक्ता इतकं सोपं नाहीये, कारण ज्या वेळेला तो घरी येतो आणि तो आरडाओरडा करतो, तो इन्स्टिगेट करतो, मारहाण करतो, जे काही करतो, आणि मग दुसऱ्या दिवशी रिपेंटन्स झाल्यावर मग तो म्हणतो की नाही नाही आता मी नाही करणार. हां, पण तो परत जाऊन जेव्हा ते करून येतो त्यावेळेला जे बिट्रेयल त्या बाईला वाटत असेल त्यांनी तर कधी ना कधी तर भडका उडत असेल ना ग. मग ह्याच्याशी कसं डील करायचं?
मी जे सांगतेय ना की शांत राहा, याचा अर्थ असा नाही की तुमचं सगळं म्हणणं मनातच दाबून ठेवा, सप्रेस करा. कारण जेव्हा आपण हे सगळं भावना आपल्या सप्रेस करतो तेव्हा त्याचा आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो. तो जेव्हा घरी येतो तेव्हा आपण बोलायचं नाहीये, तेव्हा आपण चिडायचं नाहीये, पण आपण आपली एखादी जवळची व्यक्ती असते, जवळची मैत्रीण, माहेरचं कोणीतरी असतं, त्यांच्याशी मात्र हे मनमोकळेपणाने बोलायला पाहिजे. आपलं टेन्शन, आपला राग हा कमी करायचा एक महत्त्वाचा उपाय काय आहे की ह्याबद्दल मनमोकळेपणाने बोला. बोलल्यावरती ना परिस्थिती बदलली नाही तरी आपल्याला शांत वाटतं, काहीतरी मार्ग आपल्याला त्याच्यातून मिळू शकतो. तर आमचा जो सपोर्ट ग्रुप आहे सहचरी नावाचा, पुण्यात जशा मीटिंग्ज होतात तशा महाराष्ट्रात ठिकठिकाणी या सहचरी गटाच्या मीटिंग असतात. तर इथे अशा महिला एकत्र जमतात की ज्यांच्या घरामध्ये व्यसनाची समस्या आहे आणि मग ह्या महिला सहचरीमध्ये येतात, त्या मोकळेपणाने बोलतात.
कारण ना इथे लाज वाटत नसते बोलायची, कारण इथे त्यांना माहिती असतं की आपल्या सगळ्यांचे प्रॉब्लेम सारखेच आहेत, त्यामुळे त्या मोकळेपणाने बोलू शकतात. परत इथे आणखी काय जाणवतं, मी एकटी नाही आहे ना की जिच्या घरात ही समस्या आहे. नाहीतर काय वाटत असतं की माझाच नवरा दारू पितो किंवा माझाच मुलगा दारू पितो. इथे ते बघतात की खूप जणी आहेत, त्यामुळे समदुःखी मैत्रिणी त्यांना मिळतात, त्यांच्याशी त्या मोकळेपणाने बोलू शकतात आणि त्यांना जे काही मार्गदर्शन होतं ते बाकीच्यांच्या अनुभवातनं आलेलं असतं, त्यामुळे त्यांना त्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे आपण बोललंच पाहिजे मोकळेपणाने कोणाशी तरी, रडू येत असेल तर आपण रडलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच खूप बरं वाटतं.
डेफिनेटली. म्हणजे मुक्ता, तू असंही सांगू पाहतेस की ज्या वेळेला आपल्या घरामध्ये किंवा आपला लाईफ पार्टनर, आपला नवरा हा व्यसनाधीन झालेला असतो, त्यावेळेला आपण शांत राहून त्याला व्यसनापासून दूर जायला उद्युक्त तर करत राहायचंच आहे, पण आपण स्वतःच्या मनाची पण तेवढीच काळजी घ्यायची आहे, राईट?
हो हो, म्हणजे स्वतःकडे तर आपण लक्ष द्यायलाच पाहिजे. काय होतं की घरामध्ये व्यसने म्हटल्यानंतर ना विशेषतः महिला काय करतात की उपास तापास खूप करतात. अगदी लोकं सांगतात सोमवार करा, बुधवार करा, सगळे उपास करतात. त्यामुळे तब्येतीचं नुकसान होतं. किंवा तो रात्री उशिरा घरी आलाय, तो न जेवता झोपला तर त्या पण न जेवता झोपतात. तर एक गोष्ट आपण केली पाहिजे की आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आपलं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं असेल तरच आपण त्याला चांगली मदत करणार आहोत किंवा आपल्या मुलांकडे आपण चांगलं लक्ष देणार आहोत. त्यामुळे आपला नवरा व्यसन करतो याचा अर्थ असा नाही ना की आपण सतत दुःखीच राहिलं पाहिजे, आपण एन्जॉय करायचं नाही. उलट आपण आवर्जून काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत की फिरायला जाणं असेल, मैत्रिणींना भेटायचंय, नाटक सिनेमा आवडतो तर ते बघायचंय, म्हणजे छंदांकडे लक्ष द्यायचंय, व्यायाम करायचा आहे, आपल्या प्रॉब्लेमविषयी बोलायचंय. कोणी बोलायला नसेल तर आपण डायरीमध्ये लिहू शकतो, त्याच्यात आपण मन मोकळं करू शकतो. हे सगळं केलं ना तर आपण शांत राहतो आणि आपण त्याला चांगल्या प्रकारे मदत करू शकतो.
करेक्ट. सो मैत्रिणींनो, मी स्पेसिफिकली तुम्हाला ॲड्रेस करीन की मुक्ता जे सांगतेय ना ते खूप महत्त्वाचं अशासाठी आहे की एक म्हण आहे ना, सिर सलामत तो पगडी पचास, तसं अपना सिर सलामत रखना है. हां, म्हणून मुक्ता म्हणतेय ते अत्यंत महत्त्वाचं आहे की आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे, कारण आपला नवरा जरी व्यसनाच्या आहारी गेला असला तरी आपली मुलं, आपले सासू सासरे, आपण स्वतः ही आपली जबाबदारी आहे. आणि आपल्या समाजामध्ये अजून तरी बायकांना या जबाबदाऱ्यांमधून सुटका नाही आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडायच्या असतील आणि हो, जर नवऱ्याला सुद्धा व्यसनापासून परावृत्त करायचं असेल तर आपल्याला नीट असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि दुसरं आणि अत्यंत महत्त्वाचा टेकअवे जो आज ह्या एपिसोडमधून आपल्याला मिळालेला आहे की व्यसनी व्यक्तीच स्वतःच्या व्यसनासाठी जबाबदार असतो. त्याची आई किंवा त्याची बायको ही त्याच्या व्यसनासाठी जबाबदार नाही. त्याच्यामुळे आपण हे मान्य करूयात की जर माझ्या नवऱ्याला व्यसन आहे तर तो त्याच्यासाठी जबाबदार आहे, मी त्याला मदत करीन, पण ती माझी जबाबदारी नाही आहे. त्याच्यामुळे शांत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आपोआप everything will fall in line. Thank you so much.